आहे, कारण जर सगळ्यांना मिळते तर तुम्हाला काय मिळू नये, मिळालीच पाहिजे.
का मिळू शकत?
आणि
साखरवाडी आवारामध्ये, साखरवाडी ग्रामपंचायतीच्या आवारामध्ये मंदिराला जागा दिली जाते. आणि साखरवाडीच गाव नाही म्हणत मी, अख्ख्या महाराष्ट्राचा इतिहास आहे की हे संविधानातून लिहिलेलं प्रॅक्टिकली आहे की जे सरकारचं ते आमचं, आणि सरकारची जी जागा आहे तीच आम्ही मागितलेली आहे.
महाराष्ट्राचा इतिहास आमचं बरोबर.
आणि जे आम्ही मागतो तिथं काय आम्हाला पत्त्याचे किंवा याचे क्लब नाहीत बनवायचे किंवा जोगर केंद्र नाहीत बनवायचे किंवा दारूची दुकानं नाहीत बनवायचे.
नाही नाही, बऱ्याच गावामध्ये समाज मंदिराला वगैरे जागा दिल्यात,
सगळ्या गावावर.
तर प्रॅक्टिकली जिथे समाज प्रबोधनासाठी असणारं ठिकाण,
सगळ्याच बऱ्याच आपल्या तालुक्यामध्ये असतील, जिल्ह्यात
पण आपण सरळ मार्गे मागतो, आपण थोडीच अतिक्रमण केले का?
जे समाजाचं केंद्र, समाज मंदिर, बुद्धविहार हे मागत आहोत.
तुम्ही जर मग
आणि हेही शासकीय मालमत्ता, त्याला अन्न वस्त्र निवारा म्हणजे त्याला लाईट, वीज म्हणजे वीज, पाणी आणि इतर गोष्टी ह्याही सोला म्हणजे त्याप्रमाणे ग्रामपंचायतीला देणं कारभार आहे.
कारभार
तर त्यांनीही ती जागा अवेलेबल मागितली की त्या जागेवरती आता सध्या काहीच नाही आहे, पडीक आहे आणि त्या पडीक जागेला त्यांनी रूपांतर करावं हीच समाजाच्या वतीने मागणी आहे. आणि शासनाला देण्यासाठी काही गोष्टीची प्रॅक्टिकली गरज नाही, पण हे ज्यावेळेस जे मागतात की ते तिथं दुसरंच काहीतरी तयार करतात. आताचा इतिहास आहे
म्हणजे देण्याची भावना नाही
नाही,
नाही,
त्यांची थोडक्यात, म्हणजे जाणून बुजून तुम्हाला अडवलं जातं.
जाणून बुजून टार्गेट अडवलं जातं.
सर, आमची तुमच्याकडे एकच विनंती की तुम्ही इथल्या स्थानिक प्रतिनिधींना विचारावं की अजूनपर्यंत तुम्ही यांना काय, तुमचं मत काय ह्यांच्याबद्दल, तुम्ही ह्यांना अजूनपर्यंत का भेट दिली नाही, ही त्यांची एकदा प्रतिक्रिया तुम्ही पत्रकार म्हणून त्यांची प्रतिक्रिया घ्यावी अशी आमची तुम्हाला एक विनंती आहे.
बघूया, त्यांचा फोन लागला तर आपण त्याशी चर्चा करणारच आहे स्थानिक प्रतिनिधीशी की हां
नाही करावं, तुम्ही थोडंसं लक्ष घालावं असं समाजाच्या वतीनं सर्वांचीच इच्छा आहे. कारण पत्रकारच एक विचारू शकतो त्यांना की बाबा काय आहे.
आत्ता फोन केला होता पण ते मीटिंगमध्ये आहेत, पण मी फोन केला होता त्यांना प्रत्यक्षात इथंच बोलवायचं होतं की बा तुम्ही यांच्याशी का चर्चा केली नाही, का विनिमय केला, चर्चा विनिमय केला नाही, किंवा यांची काय समस्या आहे जाणून घ्यायची. पुढच्या पुढं गोष्टी कितपत होतील, कितीपत नाही होतील, योग्य आहे की.
सर, तुम्ही त्यांची ह्या विषयावर एखादी बाईट पण घ्या, त्यांची प्रतिक्रिया बघा.